अरे वयाच्या पंधराव्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली होती. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी अफजल खानाचा वध केला होता. छत्तीस वर्ष महाराष्ट्राच्या मातीची सेवा केली होती आणि एकावन्न वर्ष जगले. पहिले राजेश्वर छत्रपती शिव छत्रपती शिव छत्रपती. असं जीवन जगलं पाहिजे, गेल्या सुद्धा नाव निघलं पाहिजे. माझ्या आळंदीची माऊली ना, माऊली, माऊली शब्दाचा अर्थ आहे मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. ज्यांच्याकडे त्याला माऊली म्हणतात. कधी जर संसारात थकलात ना मायांनो, लय बोर झाला, लय आंबट झाला ना संसारात, एकदा आळंदीच्या माऊलीकडे जा. त्या आळंदीची माऊली तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. अरे लाही लाही जीवाला झाड देते रे सावली, ज्याला जगी नाही कोणी त्याला माझ्या आळंदीची ज्ञानोबा माऊली, आळंदीची ज्ञानोबा माऊली. ही माऊली तुमच्यावरती कृपा केल्याशिवाय राहणार नाही. आता समाधी सोहळा झाला, उत्तमची उरे कीर्ती मागे माणूस गेल्यावर सुद्धा नाव निघलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले, विश्वाचे माऊली ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले, ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. पुणे जिल्ह्यातील लोक रडतात, आपेगावचे लोक रडतात, संबंध महाराष्ट्र रडतो, जग रडत. यात नवे नवे सज्जन हो, जगाचा बाप पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा कसा रडतोय. रुक्मिणी मातेनं प्रश्न केला, देवा पांडुरंगा आजपर्यंत कधी रडला नाही, पांडुरंगा आज काय रडताय? देव म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखील दैनी आणि ते ज्ञान संजीवनी जाण त्रिलोक्यासी. असं माणसाचं जगणार. अगं रुक्मिणी, एक बावीस वर्षाचा योग समाधी घेतोय म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येत नाही का रुक्मिणी? अशा मुलाला अशा मुलाला जन्म देणारे मायबाप किती कर्तबगार आहे म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतं का रुक्मिणी? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे जेव्हा. असं जीवन जगा, आपण गेल्यावर सुद्धा नाव निघलं पाहिजे. असं जीवन जगा. तुका म्हणे का मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे, एरती माईकी दुःखाची जनती नाही आधी अंत्य अवसान. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.